फळभाजी असलेल्या दुधी भोपळ्याची भाजी खायचा बरेच लोकांना कंटाळा येतो, पण दुधी भोपळा खाण्यासाठी खूपच पौष्टिक असतो. मग अशा वेळेला जर तुमच्या घरातील लोक दुधी भोपळ्याची भाजी खात नसतील तर खमंग खुसखुशीत dudhichya vadya करून त्यांना तुम्ही खायला देऊ शकता. त्यासाठी आपण इथे मध्यम आकाराचा दुधी घेतलेला आहे आणि त्या दुधीची आपण सालं काढून घेऊया. या दुधी भोपळ्यामध्ये अनेक पौष्टिक घटक असतात. आपण या दुधी भोपळ्यापासून टूटी फ्रुटी देखील बनवू शकतो. आता आपला हा दुधी छानपैकी सोलून झालेला आहे, तो पण किसून घेऊया. तसं बघायला गेलं तर ह्या दुधी भोपळ्यात अनेक पौष्टिक घटक असतात. यामध्ये तंतुमय पदार्थ, जीवनसत्व, थायमिन, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम असे विविध पौष्टिक घटक असतात. आता आपण ह्या दुधी भोपळा जो किसून घेतलेला आहे त्यातलं पूर्णतः पाणी काढून घेतलेलं आहे. त्यात आपण आलं लसूण मिरची पेस्टही घालून घेऊया. मिरचीला ऑप्शन म्हणून तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. थोडीशी हळद घालूया, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ घालून घेऊया. चुरचुरीत होण्यासाठी आपण ह्यात तांदळाचं पीठही घालून घेणार आहोत आणि डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालणार आहोत. जेवढं बेसन ह्या दुधीमध्ये मावेल तेवढं बेसन आपण घालून हे मिश्रण छानपैकी एकजीव करून घेणार आहोत. आणि खुसखुशीतपणासाठी आपण पांढऱ्या तिळाचाही वापर करूया. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. ह्यात तुम्ही डाळीच्या पिठाच्या ऐवजी थालीपीठाची भाजणी देखील वापरू शकता. वड्या छान खमंग खुसखुशीत होतात. बरेचदा आपण कोथिंबीर वडी, मेथीची वडी, पालकची वडी, कोबीची वडी अशा अनेक प्रकारच्या वड्या करतो. तर त्यातलीच अजून एक वडी म्हणजे ह्या दुधीची वडी. आता आपण कुकरच्या डब्याला तेलाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. जे मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे ते ह्यात छानपैकी असं थापून घेऊया.
दुधी भोपळ्याला तसं पाणी सुटतंच, त्यामुळे पीठ भिजवताना वेगळ्या पाण्याची आवश्यकता नाही. जेवढं तुमचं पीठ घट्ट असेल तेवढ्या तुमच्या वड्या चुरचुरीत होतील. आता इथे बघू शकता आपण पीठ घालून घेतलेलं आहे. यात वरून डेकोरेशनसाठी थोडेसे पांढरे तीळही घालून घेऊया आणि ते छानपैकी असे प्रेस करूया. आता हे मिश्रण आपण कुकरमध्ये ठेवून साधारण 20 मिनटं वाफवून घेऊया. कुकरमध्ये वाफवताना आपण इथे कुकरची शिट्टी काढून ते वाफवणार आहोत. साधारण 20 मिनिटांनी आपलं हे मिश्रण छान वाफलं गेलेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून तेलात तळून घेऊया. शक्यतो मंद आचेवर या वड्या तळून घ्याव्यात, जेणेकरून त्या कुरकुरीत होतील. तुम्ही ह्या वड्या नुसत्याच देखील खाऊ शकता. न तळता नुसत्या वाफलेल्या वड्या देखील खूप सुंदर लागतात. तसं बघायला गेलं तर दुधी भोपळ्याची भाजी काही जणांना आवडते तर काही जण नाकं मुरडतात. जर घरातील सदस्यांना ही भाजी आवडत नसेल तर ह्या दुधी भोपळ्याच्या खमंग खुसखुशीत वड्या नक्की करून खायला घाला. दुपारच्या जेवणात काहीतरी वेगळी भाजी बनवायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. दुधी भोपळा न खाणारे देखील या वड्या आवडीने खातील. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.